ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे कल्पनाला सगळं सत्य समजलं असल्यामुळे मग मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. चिडलेली कल्पना या सगळ्यामध्ये सायलीला आता घराबाहेर जायला सांगते. त्यावरती अर्जुन सांगत असतो, मिसेस सायली, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, जर का आईंना या घरामध्ये मी राहायला नको आहे तर मला या घरातून जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, बास झाली, मला आता ही तुमची नाटकंच ऐकायची नाही आहेत. दिवसेंदिवस तुम्ही मला फसवत आलात आणि या सगळ्यामध्ये सायली या घरात राहणार नाही हा माझा कायमचा निर्णय आहे. यावरती अर्जुन आता सायलीला म्हणतो, थांब सायली, आता मला तुला काहीतरी सांगायचं आहे, मला काहीतरी बोलायचं आहे. पण सायली काही ऐकत नाही. सायली तडक रूममध्ये येते आणि रूमचं दार बंद करते. रूमचं दार बंद केल्यावरती मग मात्र कल्पना हादरते. कल्पना म्हणते, सायली बाहेर ये. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मिसेस सायली तुम्ही बाहेर या, तुम्ही या सगळ्यामध्ये असा स्वतःला त्रास करून नाही घेऊ शकत. त्यावरती सायली सांगते, नाही सर, मी या सगळ्यामध्ये माझी बॅग भरती आहे आणि आईंनी सांगितल्याप्रमाणे मी घर सोडून जाणार आहे. यावरती मग आता कल्पना म्हणते, हे बघ सायली, मला उगाच इमोशनली तू ब्लॅकमेल करू नकोस. मी तुला सांगितलंय ना की आत्ताच्या आत्ता हे घर सोडून तुला निघून जायचं आहे, पण तरीसुद्धा हे सगळं अशा पद्धतीने मला घडायला नको आहे. उगाचच घरामध्ये तमाशे नको आहेत. या घरात झाले तेवढे तमाशे खूप झाले. असं म्हणत कल्पना चिडलेली असते आणि ती सायलीला या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते की तू बाहेर ये. सायली म्हणते, मी बॅग भरून बाहेर येते. सायली बॅग भरून बाहेर येते. तोपर्यंत अर्जुन धाव घेतो पूर्णाजी. अर्जुन आणि चैतन्य दोघंजणं पूर्णाजीकडे येतात आणि चैतन्य मग पूर्णाजीला घडलेला सगळा प्रकार सांगायला लागतो. चैतन्य पूर्णाजीला सांगायला लागतो की अर्जुन सायलीशिवाय कधीच राहू शकणार नाही. पूर्णाजी, आता या सगळ्यामध्ये तुलाच काहीतरी करायला पाहिजे. कारण कारण जर का हे सगळं अशा पद्धतीने घडलं तर मात्र सायली वहिनी या कायमच्या घर सोडून निघून जातील आणि अर्जुन कायमचा तडफडत राहील. काहीही कर पूर्णाई, पण तू सायली वहिनीला थांबव. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, याआधीच जर का या दोघांनी मला सगळं सांगितलं असतं तर कदाचित मी या सगळ्यामध्ये या दोघांनाही हे सगळं माफ केलं असतं. पण यांनी माझ्या बाबतीत काहीही मला बोलले नाहीत, मला काहीही सांगितलं नाही आणि आता हे सगळं जे काही वागतायत ना ते सगळं मला पटत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, पूर्णाजी तूच आता काहीतरी चमत्कार कर. पूर्णाजीच्या लक्षात सगळा प्रकार येतो की याआधी जरी या दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं असलं तरीसुद्धा आता हे दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि जर का सायली घर सोडून निघून गेली तर मात्र या सगळ्यामध्ये अर्जुन कायमचा त्याचा लग्न संस्थेवरचा विश्वास उडेल. त्याने या लग्न संस्थेवरती विश्वास नसल्यामुळेच हे लग्न नाकारलं तन्वीसोबतचं आणि आत्ता कुठे सायलीमुळे त्याचा या लग्न संस्था, प्रेम या सगळ्यावरती जर का विश्वास बसलाय तर मला या सगळ्यामध्ये आता कल्पनाच्या विरोधात जायला लागेल. कल्पनाला भले वाईट वाटेल पण त्यानंतर तिला माझी बाजू समजेल आणि मगच तिला समजेल की मी जे काही बोलत होते ते बरोबर होतं, मी जे काही करत होते ते सगळं बरोबर होतं आणि मी तिला पटवून देईन काही गोष्टी. असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये स्वतःचे निर्णय घेते आणि आता इकडे कल्पनाला भेटायला येते. इकडे तोपर्यंत सायली बॅग भरून निघत असते. अस्मिता तिला अडवते आणि अस्मिता म्हणायला लागते, खोटारडे, आत्तापर्यंत तुझ्यामुळे पूर्णाजीने आमच्यावरती किती वेळा घाणेरडे आरोप केले, तुझ्यामुळे पूर्णाजीने आम्हाला दोष द्यायला कमी नाही केला, त्याच पूर्णाजीला धोका देताना तुला काही लाज नाही का वाटली? आणि आता अर्जुनसोबत पण प्रेमाचं नाटक करत होतीस पैशांसाठी. अगं पैशांसाठी लग्न करणारी तू आणि सती सावित्रीचा आव आणणारी तू, खरंच तुझ्याबद्दल मला इतकी कीव वाटते ना सायली. असं म्हणत इकडे आता अस्मिता या सगळ्यामध्ये सायलीवरती चिडलेली असते. मग मात्र सायली पेटून उठते. अस्मिताताई तुम्ही काहीही बोला, माझ्या प्रेमावरती शंका घेऊ नका. मला माहिती आहे मी चुकले, मी अर्जुन सरांसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्या स्वार्थासाठी केलं, पण पैशासाठी नाही, माझ्या वडिलांसाठी. हो, मी गरीब होते, नव्हते माझ्याकडे पैसे, त्यासाठी मी हे सगळं केलं. पण म्हणून म्हणून मी माझी अब्रू वेशीवर नाही टांगलेली आहे की कुणीही उठसूट मला या सगळ्यामध्ये यावं आणि टपली मारून जावं, ते मी कधीही सहन करणार नाही. कारण कारण आता हा माझ्या माझ्या इभ्रतीचा प्रश्न आहे आणि हे सगळं मी कुणाच्याही बोलण्यावरून ऐकून घेणार नाही. खबरदार, खबरदार जर या सगळ्यामध्ये माझ्या विरोधात एक शब्द बोलण्याचा प्रयत्न केलात. आता हे सगळं पूर्णाजी ऐकत असते. पूर्णाजी ऐकते आणि सायली थांब, सायली तू कुठेही जाऊ शकत नाहीस असं म्हणायला लागते. आणि सायलीला पूर्णाजी म्हणायला लागते, अर्जुनच्या डोळ्यामधलं तुझ्याबद्दलचं प्रेम आणि तुझ्या डोळ्यामधलं अर्जुनबद्दलचं प्रेम हे दोन्ही गोष्टी मला दिसतायत बाळा. काहीही काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चुकतो तो माणूस असतो आणि जो चुकत नाही तो माणूस कसला, त्याला तर देव माणूसच म्हणायला पाहिजे. आपण सगळी माणसं आहोत आणि माणसाकडून चूक ही होतेच, त्यामुळे मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे सायली. तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, मी तुला या सगळ्यामध्ये अंतर देणार नाही.
देव बघत आहे आणि मला माहिती आहे की माझ्या अर्जुनचं तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि तुझं अर्जुनवरती किती प्रेम आहे. कल्पना आता चिडलेली आहे. मी तिला समजवती आहे. मी तिला सांगेन की या सगळ्यामध्ये त्यांच्याकडून एक चूक झाली म्हणून तू दुसरी चूक करून त्यांना या घराबाहेर काढण्याची चूक करू नकोस. हे मी कल्पनाला समजवेन, मी कल्पनाला पटवून देईन, असं म्हणत पूर्णाजी सायलीच्या जवळ येते आणि ती अस्मिताला सांगायला लागते, अस्मिता म्हणजे तुझी आई ज्या पद्धतीने बोलली त्या पद्धतीने बोलण्याचा तुला अधिकार नाही आहे, कारण कल्पना तिला मुलगी मानत होती, ती दुखावले, सायलीचं चुकले, पण ते कल्पनाच्या बाबतीत, बाकी कोणाच्याही बाबतीत सायलीने काही चूक केले असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे तिला बोलण्याचा अधिकार तुम्हाला कुणालाही नाही आहे. तुम्ही कुणीही तिला कशाही पद्धतीत वागवू शकत नाही, कशाही पद्धतीमध्ये बोलू शकत नाही. बाद झालं, आता मी सायलीच्या बाजूने ठाम आहे, मी कल्पनाला समजवणार. सायली रडायला लागते. पूर्णाजी तिला आपल्या जवळ घेतात आणि पूर्णाजी सांगायला लागतात, बाळा तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सासूच्या विरोधात ठामपणे उभी राहीन, असं म्हणत पूर्णाजी आता इकडे चिडलेल्या कल्पनाकडे यायला निघतात. आता इकडे पूर्णाजी कल्पनाकडे येतात. कल्पना म्हणते, पूर्णाई पूर्णाई मी सायलीला कधीच माफ करू शकत नाही. तिने माझ्या खूप मोठा माझा अपमान केलाय, माझ्या आईपणाचा अपमान केलाय. मी तिला मुलगी मानलं, मुलगी म्हणून तिने तरी मला या सगळ्यामध्ये सांगायला हवं होतं ना. यावरती आता पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, सायली चुकली मला मान्य आहे, पण फक्त सायलीच चुकली का? तुझ्या मुलाने कोणतीच चुकी केली नाही का कल्पना? कल्पना म्हणते, अर्जुन पण चुकला. यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणायला लागते, मग तू अर्जुनला पण घराबाहेर काढणार आहेस का? कल्पना म्हणते, पूर्णाई काय बोलताय, हे त्याचं घर आहे ना. यावरती पूर्णाई म्हणते, मग मग सायलीचं हे घर नाही आहे का? यावरती कल्पना सांगायला लागते, तिचं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलंय, मग त्यानंतर हे घर तिचं कसं? पूर्णाजी म्हणते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलं कधी? कल्पना म्हणते, झालं असेल त्याला हे सुद्धा 6-7 महिने. पूर्णाजी म्हणते, तेच मला तुला सांगायचं आहे कल्पना, अगं जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून आता 6-7 महिने झालेत तरीसुद्धा सायली इथे आहे, याचा तुला अर्थ कळतो कल्पना? अगं ती आपल्या अर्जुनच्या प्रेमात पडले, खाली तिने अर्जुनवरील प्रेम कबूल केले आणि जर का अर्जुनने आपल्याला कारण सांगितलं की त्याला या सगळ्यामध्ये लग्न संस्थेवरती विश्वास नव्हता, लग्न संस्थेवरती त्याला विश्वास उडाला होता, म्हणून त्याने तन्वीच काय कुणाही सोबत लग्न करण्यासाठी जर का नकार दिला होता, तर आज तो सायलीच्या प्रेमात पडलाय आणि आपण या सगळ्यामध्ये प्रेमात पडलेल्या अर्जुनला त्याच्या प्रेमापासून लांब करून पापात भागीदार व्हायचं आहे का? सायलीसुद्धा अर्जुनच्या प्रेमात पडले, पण आता आपण या दोघांना वेगळं करून पापाचं धनी व्हायचं आहे का? कल्पना म्हणते, पण पूर्णाई. पूर्णाई म्हणतात, हे बघ, तू पण माझी सूनच आहेस. यावेळेला आपल्यात पण कित्येक वेळा खटके उडालेत. आपल्यात सुद्धा दोघींच्यामध्ये प्रत्येक वेळेला काही गुण्यागोविंदाचं होतं का? कित्येक वेळेला माझा निर्णय तुला पटला नाही, तुझा निर्णय मला पटला नाही, पण आपण आपला निर्णय एकमेकींना पटवून देण्याचा प्रयत्न केला ना? तसं तू सायली आणि अर्जुनला त्यांची चूक पटवून देण्यासाठी त्यांनी इथे राहणंच गरजेचं आहे. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये त्यांना इथे राहून पण तू शिक्षा देऊ शकतेस. तू अबोला धर, तुझा राग व्यक्त कर आणि या सगळ्यातून त्यांना समजेल ना. हे करण्यासाठी त्यांना घराबाहेर काढण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. या तुझ्या निर्णयाच्या मी विरोधात आहे प्रतिमा. कल्पना कल्पना म्हणते, पूर्णाई. त्यावरती मग आता रविराज म्हणतात, मला पण पूर्णाईंचं म्हणणं पटतंय. कल्पना म्हणजे तुम्ही विचार करा ना, सायली आता कुठे जाईल? अनाथाश्रमात जाईल का? जर तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून सुद्धा अर्जुनसोबत लग्नाचं नातं हे असंच टिकवून ठेवलेलं आहे, तर आपण सुद्धा एक पाऊल मागे घेऊया. तुम्ही अबोला धरा, पण सायली अर्जुनला माफ करा. प्रताप म्हणतो, कल्पना, मला पण हे म्हणणं पटते, एक चान्स देऊया ना आपण. तू नको या सगळ्यामध्ये आता आडकाठी करूस. अर्जुन आणि सायली दोघंजणं पाहत उभे असतात. कल्पना विचार करायला लागते. सायली अर्जुनच्या जीवामध्ये जीव नसतो. आता नक्की काय घडणार या सगळ्याचा सगळ्यांना आता उत्सुकता लागली असते. आता मात्र पूर्णाजी हट्टाला पेटते आणि पूर्णाजीच्या हट्टापुढे कल्पनाचा निभाव काही लागत नाही. कल्पनाने हार मानलेली असते. फायनली पूर्णाजीचा विजय होतो आणि सायलीला या घरामध्ये ठेवण्यामध्ये पूर्णाई यशस्वी ठरते.